नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं दैनिक पशु बाजार यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज आलेलो आहोत किनगाव बाजारात. कुठले आहेत भैया? मित्रांनो, काळे बैल दिसत आहेत, सौदा चालू आहे असं दिसत आहे. किनगाव बाजारामध्ये आपण आज आलेलो आहोत. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. बाबा कुठले आहेत तो बैला? हा, घाटनांदूरचे आहेत का? दाताला आलीत का दोन्ही बी?
दाताला यायला एक आला, एक यायला.
बरं बरं, काय सांगायला किंमत?
पहिलं विकले हे
केवढ्याला विकले?
एकाहत्तर हजारला विकले.
महाग विकले की लय उघडे आहेत?
नाही, बैल चांगले आहेत, कामाला झोपून घेतले ना त्या मालकानं.
झोपून घेतलेले आहेत का?
कामाला आधी त्यानं झोपले आणि पुन्हा इसार बदलून दिला आम्हाला दोन हजार.
बरं, प दोन्ही बी आलेले आहेत का दाताला? व्यापारी आहो का तुम्ही?
नाही, शेतकरी चौक.
बरं बरं, काय नाव?
श्रीधर माणिक गीते, राहणार दत्तपूर.
दत्तपूरचे आहो का? बैल गेल्या बाजारी बी आणला होता की एक दोन बाजार आधी
ह्याच्या बाजारी आलते, एका बाजारी
घेऊन विकताव का बैल?
असे घ्यायचे, सांभाळायचे, खात्री करून कामाला हाणून
हा हा हा, शेतकऱ्याला गॅरंटी द्यायची म्हणा की.
शेतकऱ्याला गॅरंटी द्यायची.
वाहतुकीला काय अडचण येईल का हो? गाड्या पकडायलेत म्हणालेत की बजरंग दलचे.
नाही, तसं कुठेतरी असते थोडं लय, आता नाही सध्या काही.
सध्या काय नाही, महागी पकडू लागते का?
हा, आणि ते बैलाच्या ह्याला नाही ना विरोध त्याचा आता.
हा हा, गिरायकावर काय फरक पडलाय का त्याचा? नाही
आहे ना शेतकऱ्याचं गिरायक आहे की सध्या.
आहे का? बरं बरं. मामा वडा बरं पुढे वडा घ्या फिरून. एक शिक्का वासरा. कोणत्या गावचे आहेत?
सकाळचे नाही ना,
झुपलेले का? झुपलेले नाहीत. किती किती महिन्याचे आहेत? हा, दीड दीड वर्षाचे आहेत का? किती सांगाल किंमत? एक लाख. इकडं बघा की,
त्यांच्याकडे बघा किती किंमत सांगायला.
एक लाख. मागलीत का कोणी?
हा
मागायलीत का? केवढ्याला
गोरे पंच्याऐंशी नाही द्यायला नाही ना, गेलेत म्हणाला.
दिले का? पचासला द्यायचेत. हा, मागायलीत का? नंबर सांगा तुमचा.
ए नंबर द्या की नंबर काय गावातले दोन
गाव कोण कोणत्या गावचे आहेत? सत्ताळचे का? नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट तीस बावन्न
हळू सांगा, जोर जोरात बोला, मलाच ऐकू नाही.
सत्त्याण्णव पासष्ट तीस बावन्न एकोणतीस.
सत्त्याण्णव पासष्ट तीस बावन्न एकोणतीस. सत्ताठ आहेत गोरे. नव्वदपर्यंत द्यायचे, नव्वद पंच्याण्णवपर्यंत. चांगले गोरे आहेत मित्रांनो. खरेदी करायचे असेल तर त्या मालका कॉन्टॅक्ट करून तुम्ही या बैलांची खरेदी करू शकता. चांगले गोरे आहेत एकशे.
कुणाच्या आहेत लालकंडे? कुठले आहेत बाबा? दात किती आहे? दाती कशा आहेत? ह्याचे दात दाखवा, दात दाखवा किती. किनगावचे आहेत का? बर. झुपले करतात का सर्व टाकून? हा, दोन दात. उभं काम करते बाबा. गाडीला ती लावलेली आहेत का? हा, दोन दोन दातच आहेत. नंबर सांगता येतो तुम्हाला? फोन नंबर नाही का? बरं बरं. काय सांगायला किंमत? एक लाख ऐंशी हजार. मागलीत का? कितीपर्यंत मागायलीत बाबा? हा, अण्णा आमचं बाबा ठाकूर. नाव नाव काय म्हणाव?
मंकट श्यामसिंग ठाकूर किनगाव.
मंकट सिंग. मित्रांनो, गावचे आहेत. कुठं आहे पत्ता तुमचा?
तिथे खाली आपले खंडोबा मंदिर आहे गविसावाच्या खाली रोडला.
हा हा, ठाकूर ठाकूर मामाचे बाई म्हणलं की कोणी सांगे.
मी सांगते आपल्या इथं आपल्याला हॉटेल राहते ग्रामपंचायतला चिकून, ग्रामपंचायतला चिकून बाजूला आपलं हॉटेल हा.
हा हा, इथं आपलं हॉटेल आहे का? बरं बरं बरं.
तुम्ही कुठले?
अहमदपूर.
हा,
मित्रांनो बघू शकता, चांगले बैल आहेत. मला घ्यायचे असतील तर ठाकूर मामाशी येऊन संपर्क साधून खरेदी करू शकता. त्यांच्याकडे नंबर नाही आहे. त्याचे काय सांगितले भैया?
पंचेचाळीस हजार.
मागायलेत का?
हो, मागायला
दैनिक पशु बाजार केवढ्याला?
बत्तीस तेहतीस हजारला मागायला.
मग कितीला द्यायचे? दैनिक पशु बाजार पस्तीस लाखा.
फायनल पस्तीसला द्यायचे.
नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकोणचाळीस बत्तीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकोणचाळीस बत्तीस. गाव भैया?
गाव चाकोड, तालुका तालुका अंबाजोगाई.
साकोड. कुठं आलं? अंबाजोगाई का? व्यापारी आहो.
आहे शेतकरी.
बरं बरं. लांब आणला मग बैल.
हो,
हे आपलाच का?
नाही मामाचे.
बरं बरं. ह्याचे काय सांगायले तर?
एक लाव अठ्ठावीस हजार.
केवढ्याला विकला? अठ्ठावीस हजाराला. ही उघडा आहे म्हणून कमी सांगायला म्हणा किंमत. दाती कसं आहे?
दोन दात.
दात दाखवा. मित्रांनो भैयांना दिलेला आहे बैल बघा, वगैरे चांगला आहे. तो उघडा आहे म्हणून कमी किंमत सांगत आहेत. घ्यायचा असेल तर भैयाचे कॉन्टॅक्ट साधून तुम्ही बैलाची खरेदी करू शकता. बडवलेला आहे का?
हो,
बर. ही जोडी कोणाची आहे? हा, तुमच्या आहे का? काय सांगायला किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. कमी सांगायला, उघडे आहेत म्हणून.
उघडे आहेत म्हणून कमी सांगणार तर लाख लाख.
बर बर. कोणत्या गावचे आहेत?
चॅनल कोणता आहे आपला?
सात
दैनिक पशु बाजार.
हा,
दैनिक पशु बाजार. दाती कसे आहेत?
दोन दोन जात आहेत.
मागायले का?
मागायले एकोणसत्तर सत्तरला मागायले,
केवढ्याला? किती पण द्यायचे? पंच्याहत्तर पर्यंत का?
पंच्याहत्तर पर्यंत द्यायचे.
नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव पन्नास अडोतीस शहाऐंशी बहात्तर.
अठ्ठ्याण्णव पन्नास अडतीस शहाऐंशी बहात्तर. मित्रांनो घ्यायचे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता.
गायची काय सांगायला किंमत? गायची किंमत चाळीस हजार. गाभण आहे का?
रोड.
कारवड आहे का खाली? बर बर. मागायलीत का? मागायलीत का म्हणलं? कितीला?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस लाख. तुम्हाला कितीपर्यंत द्यायचे आहे?
आम्हाला पस्तीस पर्यंत.
पस्तीस पर्यंत. नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ
त्र्याण्णव झिरो नऊ सतरा त्र्याऐंशी त्र्याहत्तर. मित्रांनो, मामाने नंबर दिलेला आहे. गाय चांगली आहे, कोणाला खरेदी करायची असेल तर पस्तीस पर्यंत म्हणत आहे ते, खरेदी करू शकता. हे बघा, तिचं वासरू आहे, कारवड आहे. घ्या फिरवून.